नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
नाही सुखी कठीण काळे ओळखी धरिनात कोणी, माणसा खावया अन्न नाही, अंथरूण पांघरूण तेही नाही, घर कराया सामुग्री नाही, विचार सुचेना काही, अखंड चिंतेच्या प्रवाही पडले लोक.
सह्याद्रीच्या कडेकपाऱ्या, सिंधू सागराच्या लाटा आणि संत सज्जनांचे टाळ मृदंग नियतीच्या गाभाऱ्यातील अदृश्य शिवशक्तीला आवाहन करीत होते.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणार्या ताराया.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आया ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया.
आर्यांच्या देशावरी म्लेंछांचा घाला,
म्लेंछांचा घाला,
आला आला सावध हो शिवभूपाला,
हो शिवभूपाला,
सद्गदिता भूमाता दे तुझ हा केला,
दे तुझ हा केला,
करुणारव भेदुनी तव हृदय नका गेला.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आया ताराया.
छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
कसं आहे, फार दिवसापासूनची आमच्या ऐरोलीकरांची एक इच्छा प्रकट केलेली होती. कित्येक लोकांनी प्रस्ताव टाकलेले होते, पण शिवाजी महाराजांचा पुतळा काय उभा करता आला नाही. पण ममित चौगुले यांच्या वॉर्डमध्ये ममितने पाठपुरावा करून माननीय मुख्यमंत्र्यांकडनं ही सिडकोच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नातून ही जागा मिळवून घेतली आणि त्याला पूर्णपणे जागा मिळाल्यानंतर, सिडकोकडनं जागा घेतल्यानंतर आता याचं संपूर्ण नगरपालिकेच्या माध्यमातून हे कामाची सुरुवात होणार आहे. आज खरं पाहिलं तर भूमिपूजन वगैरे आजचा आज काय प्रकार नाही आहे. भूमिपूजन आणि शिलापूजन जे आता या तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहे, ज्या स्टेप आहेत, त्या सर्व कोल्हापूरहून स्पेशली दगड घडवून आपण आणणार आहे. आणि ते दगड घडवून आणल्यानंतर त्याचं एक दगडाचं पूजन आणि भूमिपूजन हे दोन्ही आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्तेच करणार आहोत. आणि त्यासाठी एक स्मारक, एक अविस्मरणीय स्मारक असं आपण या नव्या मुंबईत होतं. मला माझ्या माहितीत, माझ्या आयडियाप्रमाणे ते MMR एरियामध्ये एवढा मोठा 36 फुटाचा पुतळा, 15 फूट हायटेड आणि स्मारक, पुतळे सर्वांनीच उभे केलेले आहे, पण हे जे स्मारक आहेत, आपण शस्त्र अस्त्र जे जे काय शिवाजी महाराजांकालीन ज्या ज्या काही गोष्टी आहेत, ते येणाऱ्या पिढीला या सर्व गोष्टीचं प्रेझेंटेशन व्हावं. नाही तर पिढीला फक्त शिवाजी महाराज माहिती आणि शिवाजी महाराजांची तलवार माहिती, बाकीच्या गोष्टी काहीच मुलांना ज्ञान नाही. म्हणून हे सर्व त्या ठिकाणी आपल्याला त्या स्मारकामध्ये अवेलेबल करणार आहोत आपण, एक म्युझियम टाईप करणार आहोत. आणि जेवढे महाराजांचे गड किल्ले आहेत, ते 3Dच्या माध्यमातून त्याचं पण तिथं आतमध्ये एका दालनात त्याचं प्रेझेंटेशन राहील, एका दालनामध्ये सर्व शस्त्र अस्त्र जी काही शिवाजी महाराजांकालीन जे आहे ते आमचे काय भोसले म्हणून आमचे कुठे गेला भोसले, ते भोसले आमचे सर्व शिवाजी महाराजांचे आवटी भोसले. इथे आमची एक ऐरोलीत एक टीम आहे, ते सर्व महाराजांवरती सर्च करतात, महाराजांच्या सर्व वस्तू वगैरे हे करतात. असे ते इतिहास आता रायगडाचं पण ते तीनशे जे 50वां जे हे झालं त्याच्यामध्ये संपूर्ण भोसलेंचा मोठा हात होता. म्हणजे अशी लोकं इथे आहेत आणि सांभाळणारे लोक आहेत, सर्व बघणारे लोक आहेत. म्हणून एक आनंद आहे की काहीतरी वेगळं या नव्या मुंबईला भेटतंय. ते भेटतंय ते पण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून भेटतंय, ते तो सर्वात मोठा आनंद आहे.
मुख्यमंत्र्यांच्या
त्याच्या अगोदर पण होऊ शकते. साहेबांना जशी वेळ असेल तसे नव्या मुंबईतल्या काही कामाचे भूमिपूजन होणार आहे. आता <clears throat> Ghansoli Airoli त्याचं टेंडर सँक्शन झालेलं आहे. म्हणजे असे मोठ्या कामाचे ते हे होणार आहे. त्याचं पूर्णपणे श्रेय हे मुख्यमंत्र्यांना जाते आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातूनच ते कामं होतात. काहीतरी 12-13 करोडचं आताच एस्टिमेट आहे आणि नंतर काय अजूनपर्यंत हे बाकीच्या गोष्टीच्या पूर्तता करता करता एक 20-25 करोडपर्यंत हा एस्टिमेट जाऊ शकतो.
कुठेतरी नवी मुंबईसाठी आयकॉनिक.
आमचं तर असं आहे की विचार आहे की हे आम्हाला 2 वर्षाच्या मुदतीमध्ये काम दिलेलं आहे की 2 वर्षाच्या मुदतीत व्हायला पाहिजे, पण आम्ही 2 वर्षाच्या मुदतीमध्ये नाही, आम्ही 6 महिन्याच्या आतमध्ये उभं करायचा आमचा संकल्प आहे आणि तो विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्याचं उद्घाटन व्हायला पाहिजे या संकल्पनेमधून आम्ही जे कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत, जे काही कामं करणारे लोक आहेत, मूर्तिकार आहे, हे सर्व ते गोष्टी आम्ही करतो.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.